नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस वार शुक्रवार. तर या दिवशी आलेले आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या दिवशी नागाची नागदेवतेची पूजा केली जाते. तर या दिवशी आपल्याला या एका ठिकाणी एक चमचा दूध अर्पण करायचं आहे आणि यासोबतच नैवेद्यही आपल्याला कोणता अर्पण करायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, धन, वैभव सर्व येईल. तर कोणत्या ठिकाणी आपल्याला दूध अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य काय अर्पण करायचं आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर नऊ ऑगस्टला शुक्रवारी आपल्याला नागपंचमीला या एका ठिकाणी दूध टाकायचं आहे. तर हा उपाय नागपंचमीला केला तर तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी सर्व तुम्हाला मिळेल. तर तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी, संकट असतील तर ते निघून जाण्यासही मदत होईल. तर श्रावण महिन्यातील नागपंचमी हा सर्वात पहिला या वर्षातला सण आहे. तर बघा, तुमच्या जर देवघरामध्ये शिवपिंड असली असेल किंवा नसेल तर तुम्ही अवश्य या दिवशी तुमच्या घरामध्ये शिवपिंड घेऊन या किंवा या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही आजपासून श्रावण महिना सुरू झाला आहे तर तुम्ही कधीही आज जरी आणली तरीही चालेल. तर शिवपिंड तुम्ही तुमच्या घरामध्ये घेऊन या किंवा नसेल तर तुम्ही मातीची किंवा वाळूचीही बनवू शकता. तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही मातीची किंवा वाळूची शिवपिंड बनवली तरीही चालेल. तर ही पिंड आपल्याला ताम्हणात घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला अकरा चमच पाणी टाकायचं आहे. त्यानंतर अकरा चमच दूध आणि त्यानंतर परत अकरा चमच पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर शिवपिंड कोरडी करून आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचे आहे. शिवपिंडीला भस्म लावायचा आहे आणि त्याच्यावरती बेलपत्र अर्पण करायचे आहे. यासोबतच पांढरी फुलंही अर्पण करा आणि शिव भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे की कोणत्याही प्रकारचं संकट आमच्यावर येऊ देऊ नका, घरातील सर्वांचे आरोग्य चांगलं ठेवा अशी आपल्याला भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची आहे. त्यासोबतच या दिवशी आपल्याला लाह्या आणि दुधाचा नैवेद्यही ठेवायचा आहे. तर अशी साधी आणि सोप्या पद्धतीने आपल्याला या दिवशी पूजा करायची आहे. तर या दिवशी आपण शिवपिंडीची पूजा केली तर आपण नागदेवतांची पूजा केल्याचेही पुण्य आपल्याला मिळते. तसेच ज्यांच्या कुंडलीमध्ये कालसर्पदोष असेल तर त्यांनी या दिवशी अवश्य ही पूजा करावी. तर आपल्या कुंडलीतील कालसर्पदोष असेल तर आपल्या आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात, नोकरी लागत नाही, वैवाहिक जीवनामध्येही खूप अडचणी येतात, शिक्षणामध्ये अडचणी येतात, विवाह जमण्यासाठीही आपल्याला अडचणी येतात. तर अशा अनेक समस्यांना आपल्याला सामोरे जावे लागते आणि त्यामुळेच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी शिवपिंडीची आपल्याला पूजा करायची आहे. तर खूप सो सोपी आणि साधी पूजा आहे. तर ज्यांना कोणाला कालसर्प दोष असेल तर त्यांनी अवश्य या दिवशी अगदी साधी सोपी पूजा आहे तर ही पूजा करावी. तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. तुमच्या कुंडलीमधील जे काही कालसर्प दोष असेल तर ते कमी होण्यास मदत होईल. फक्त पूजा करताना अगदी मनाने, अगदी श्रद्धेने तुम्ही पूजा करा, नक्कीच त्याचा फळ तुम्हाला मिळेल. तुमच्याकडे जर शिवपिंड नसेल तर तुम्ही मातीची किंवा वाळूची शिवपिंड बनवून तिचीही पूजा करू शकता.
आणि त्यासोबत तुम्हाला त्यासोबतच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही अवश्य तुमच्या देवघरामध्ये एक शिवपिंड या श्रावणामध्ये खरेदी करून आणा आणि तिची तिच्यावर अभिषेक करून स्थापना करा. तर प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंड ही असावीच. तर यामुळे तुमच्या घरातील ज्या काही तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील त्या निघून जातील आणि तुमच्या घरामध्ये कायम सुख समृद्धी सर्व तुम्हाला मिळेल. तर अवश्य तुम्ही या नागपंचमीच्या दिवशी तुमच्या घरामध्ये शिवपिंड नसेल तर ती तुम्ही खरेदी करून आणा आणि त्यासोबतच तिची पूजाही करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.